कधी कधी आपण सगळं मागे सोडून फक्त स्वतःला शोधायला बाहेर पडतो. आज माझा प्रवास मला घेऊन आलाय पुण्याजवळच्या रामदरा मंदिरात. रस्त्यावरून मंदिराकडे जाताना सतत हिरवळ डोळ्यांना सुखावते. डोंगराच्या कुशीत लपलेलं हे मंदिर जणू निसर्ग आणि अध्यात्माचा एक संगम. हवा इतकी शांत की पक्ष्यांचा आवाज सुद्धा जास्त जाणवतो. आणि मग अचानक समोर येते तो तलाव, त्यातलं मंदिराचं प्रतिबिंब जणू निसर्गानेच रंगवलेलं एक चित्र. तलावाभोवतीच्या झाडांच्या सावल्या, हलक्या वाऱ्याने उठलेली तरंग, मनातील सगळा थकवा एक क्षणात नाहीसा होतो. मंदिराच्या दारापाशी पोहोचताना मनात एकच भाव दाटतो. पायऱ्या चढता चढता वाटतं जणू आपण स्वतःला आतल्या आत शुद्ध करत आहोत. सगळं मागे सोडून फक्त भक्तिभाव उरतो. आम्ही आत शिरलो, देवाचं दर्शन घेतलं. ती घंटानादाची ध्वनी, आरतीतील जळणारा दिवा आणि धूपबत्तीचा सुगंध प्रत्येक क्षण मनात साठवून ठेवावा असाच. दर्शनानंतर आम्ही तलावाच्या काठाशी बसलो. त्या वाराने डोळे मिटले आणि जाणवलं, ही फक्त एक ट्रिप नव्हती, तर एक आत्मशांती होती, एक संवाद स्वतःचा स्वतःशीच. इथला प्रत्येक क्षण शिकवून जातो की जीवनातील खरी शांती आपल्या अवतीभोवती निसर्गातच दाटली आहे आणि भक्ती ही फक्त मंदिरात नाही, तर त्या निसर्गातल्या प्रत्येक श्वासात आहे. रामदरा मंदिर फक्त एक मंदिर नव्हे, तर तो एक अनुभव आहे जो तुम्हाला मनाच्या खोलवर जाऊन स्पर्श करतो. पुण्यात असाल किंवा आयुष्यात कधीतरी शांततेच्या शोधात असाल, तर हे ठिकाण एकदा नक्की अनुभवा. कदाचित तुम्हालाही तुमचं उत्तर इथेच भेटेल.